नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर बिग बॉसच्या घरातील इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत असतो. जर तुम्ही रेडिओ मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि कमेंट नक्की करत जा. तर बिग बॉसच्या घरातला 50वा दिवस जेव्हा मी हा एपिसोड पाहत होते, म्हटलं 50 दिवस झाले, मग अशी रिकॉल करायला लागले की बिग बॉसच्या घरातल्या या 50 दिवसांमध्ये काय काय घडलं. तर पाहिलं की 50 दिवसात काय नाही घडलं. अनेक स्पर्धक घराबाहेर गेले, अनेक भांडणं पाहिली आपण, प्रेम पाहिलं, मैत्री पाहिली, दुरावा पाहिला. तर 50 दिवस झालेले आहेत आणि 50 दिवसानंतरचं नॉमिनेशन टास्क होतं जंगल राज. आणि या टास्कमध्ये म्हणजे अनएक्सपेक्टेड गोष्ट झालेली आहे. टीम ए आणि टीम बनवली बिग बॉसने. एका टीममध्ये होता अरबाज, वर्षा, जान्हवी, आपला सूरज होता आणि NikkiTamboli तर होतीच. दुसऱ्या टीममध्ये होते DP दादा, अंकिता, पॅडी कांबळे, अभिजित आणि संग्राम. तर झालं असं की शो पाहताना असं वाटत होतं की कदाचित ही ह्यांची जी टीम आहे अंकिताची ती नॉमिनेशनमध्ये येऊ शकते, कारण टास्कच असा होता की जंगलमध्ये एक बंदूक ठेवलेली आहे जंगलामध्ये आणि या दोन टीममधला जी लोक जास्त वेळा ती बंदूक उचलण्यात सफल होतील ते लोक नॉमिनेट होणार नाही आणि ज्यांनी कमी वेळा ती बंदूक उचलली आहे ती पूर्ण टीम नॉमिनेट होईल. तर कुठेतरी वाटलं होतं की कदाचित निक्की आणि अरबाजचं जे डोकं असतं ना ते लढवतात, तर त्यांच्या या स्ट्रॅटेजीमुळे त्यांची टीम नॉमिनेट होणार नाही. पण टीम बी जी होती, बी म्हणजे जी पहिल्यापासून ज्यांना आपण टीम बी बोलतोय, पण ज्यात DP दादा होते, पॅडी होते, अंकिता होती, अभिजित होते आणि संग्राम होता, ती टीम जिंकलेली आहे आणि नॉमिनेट झालेले आहेत अरबाज, निक्की, सूरज, वर्षा आणि जान्हवी. तर आता प्रश्न असा पडतोय की या आठवड्यात घराबाहेर कोण जाणार, कारण आर्या घराबाहेर गेल्यामुळे निक्की विरोधात जो रोष जनतेमध्ये दिसून येतोय तो वाढतच चाललेला आहे. इव्हन अनेक लोकांना बिग बॉस पाहावासा वाटत नाहीये. लोक डिमांड करतायत की आर्याला पुन्हा आणा, पुन्हा आणा. आणि आर्याने सुद्धा लाईव्हवर येऊन खूप काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आता जो निक्कीविषयीचा रोष आहे लोकांमध्ये ते या आठवड्यात निक्कीला घराबाहेर काढणार का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तसं माझाही तुम्हाला सवाल आहे की तुम्ही अरबाज, निक्की, वर्षाताई, जान्हवी आणि सूरजपैकी कोणाला घराबाहेर काढणार? कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत जर तुम्ही रेडिओ मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.